Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात प्रेस मीडिया लाईव्ह.
जयसिंगपूर येथील सुरेश घावट उर्फ बागडी खून प्रकरणी सहा जणांच्यावर गुन्हा दाखल, चार जण रात्री अटक. जयसिंगपूर येथे रविवारी खुनाची घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, लखन घावट उर्फ बागडी, वयवर्ष पस्तीस, राहणार जयसिंगनगर, जयसिंगपूर, याच्या मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करण्यासाठी तो पाच मित्रांसोबत कृष्णा नदी पात्रालगत असलेल्या उदगावला पाणीपुरवठा करणाऱ्या जॅकवेलजवळ गेले होते. पार्टी दरम्यान किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादाचे रूपांतरण मारामारीत झाले आणि त्यात एका साथीदाराने लखनच्या डोक्यावर दगडाने जबर प्रहार केला. गंभीर जखमी असलेल्या अवस्थेत त्याला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्याला खासगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या खून प्रकरणी अक्षय माने, संकेत हंबर, आमीन राजपूत, अमित सांगावकार, प्रथमेश उर्फ गोट्या पवार, अरविंद माळी, सर्व राहणार जयसिंगपूर, यांच्याविरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील चौघांना जयसिंगपूर पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली आहे. अन्य दोघांच्या शोधासाठी पोलीस रवाना झाले आहेत. याबाबतची फिर्याद योगेश सुरेश घावट उर्फ बागडी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.